हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 36 Lookup Function सिरीजमधील पार्ट 6वा पाहणार आहोत. यामध्ये आपण HLOOKUP फंक्शनसोबत दुसरे एखादे फंक्शन यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण HLOOKUP फंक्शनसोबत कोणतंही एखादं फंक्शन मला यूज करायचं असेल तर ते कसं केलं जातं ते शिकणार आहोत. यामध्ये काय करतो आपण, तर एच लुकअपच्या आतमध्ये जिथं आपण लुकअप व्हॅल्यू टाईप करत असतो किंवा टाकत असतो त्याच्याऐवजी काय करतो आपण, जसे तिथे बघा एच लुकअपच्या आतमध्ये काय करणार, कोणतंही ते एखादं फंक्शन वापर, जसं की मिनिमम असेल, मॅक्स असेल, ॲव्हरेज असेल, यासारखं कोणतंही एखादं काय करणार फंक्शन यूज करणार. त्या फंक्शनचा उपयोग काय होतो, तर ते फंक्शनचा उपयोग लुकअप व्हॅल्यू म्हणून केला जातो. याचा उपयोग काय होतो, आपला डेटा सर्च करायचा असेल तसं आपण काय करतो, याचा उपयोग करत असतो. आता इथं बघा, तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. इथं एक्झाम्पल दिलंय. एक्झाम्पलमध्ये मला काय करायचे आहे, सॅलरी काढायची आहे. मग सॅलरी कोणाला काढायची आहे, जर इथं जो आहे कोण आहे, वय आहे, जर सगळ्यात जास्त वय आहे त्याची सॅलरी इथं काढायची आहे, जर सगळ्यात कमी वय आहे त्याची सॅलरी इथं काढायची आहे, ॲव्हरेज वय आहे त्याची सॅलरी इथं काढायची आहे. म्हणजे मला लुकअप व्हॅल्यू म्हणून काय करायचे आहे, तर ही फंक्शन आहे त्याचा यूज करायचे आहे. ही फंक्शन कुठं यूज करणार, एच लुकअपच्या आतमध्ये. आता तुम्हाला दाखवतो बघा कसं यूज करायचं प्रॅक्टिकली. काय करणार, is equal to HLOOKUP bracket starting, ह्याच्या आतमध्ये काय करायचं, हे फंक्शन वापरायचं, मॅक्स ब्रॅकेट स्टार्टिंग. मॅक्स कशाचं काढायचं, एजचं काढायचं, म्हणजे एज सिलेक्ट केले, त्यानंतर कॉमा, कॉमा नाही द्यायचा, ब्रॅकेट कंप्लीट करायचा. हा काय झाला आपला मॅक्स फंक्शन आपण एच लुकअपच्या आतमध्ये वापरलं. यालाच आपण काय म्हणतो, आपली लुकअप व्हॅल्यू आपण तयार केली. लुकअप व्हॅल्यू काय येणार, तर जी मॅक्स असेल एज, हे काय येणार, लुकअप व्हॅल्यू येणार. त्यानंतर येणार लुकअप टेबल. टेबल सिलेक्ट करताना कोण करणार, इथून करणार, कारण का तर पहिल्या लाईनला ही जी पहिली लाईन सिलेक्ट केली त्यामध्ये काय आलं पाहिजे, आपली लुकअप व्हॅल्यू आली पाहिजे, म्हणून इथून सिलेक्ट केला. त्यानंतर कॉमा द्यायचा. त्यानंतर किती नंबरला एज सॅलरी आहे, 1 2 3 नंबरला, म्हणून 3 टाईप करायचं. त्यानंतर कॉमा, एक्झॅक्ट मॅचसाठी 0 टाईप करायचं, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा आलं का इथं 10,500 आलेलं आहे. सेम आता इथं मला काय करायचे आहे, HLOOKUP सोबत मिनिमम फंक्शनचा यूज करायचा आहे. Same is equal to HLOOKUP bracket starting, त्यानंतर MIN bracket starting, त्यानंतर एज सिलेक्ट करून घ्यायचं, त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट, कॉमा. हे काय झालं आपली एच लुकअपच्या आतमध्ये मिनिममनं काय केलं आपण, लुकअप व्हॅल्यू तयार केली. त्यानंतर टेबल ॲरे सिलेक्ट करून घ्यायचा, त्यानंतर कॉमा, 3 नंबरचा कॉलम, 3 नंबरची रो पाहिजे म्हणून 3 नंबरच्या रो मला डेटा पाहिजे म्हणून आपण 3 टाईप केलं. त्यानंतर एक्झॅक्ट मॅच 0 टाईप करायचं आणि एंटर करायचं. सेम आता आपल्याला ॲव्हरेजचं काढायचं आहे, काय करणार, is equal to HLOOKUP bracket starting average bracket starting हे सिलेक्ट करणार, ब्रॅकेट कंप्लीट कॉमा, त्यानंतर टेबल ॲरे सिलेक्ट करणार, comma 3 comma 0 bracket complete enter. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, इथं सॅलरी काय करू शकता, दुसऱ्या फंक्शनचा यूज करून काढू शकता. इथं सोल्युशन पण दिले बघा, हे सोल्युशन तुम्ही इथं कसं काढले ते बघू शकता. त्यानंतर तुम्हाला सोडवायला एक असाइनमेंट दिली आहे. असाइनमेंट काय करायचे आहे, तर मला काय करायचे आहे, जिचं पर्सेंटेज सगळ्यात जास्त आहे त्याची लँग्वेज कोणती आहे ती काढायची आहे, जिचं कमी आहे त्याची लँग्वेज आणि जिचं ॲव्हरेज आहे त्याची काय करायची ती लँग्वेज घ्यायची आहे काढून मला HLOOKUPच्या सहाय्याने. तर ती कशी काढायची तुम्ही काढून बघायचं आहे. इथं मी तुम्हाला काढून दाखवतो, सेम तुम्ही तसेच काय करायचे काढायचे आहे. Is equal to HLOOKUP bracket starting, त्याच्या आतमध्ये काय करायचं मॅक्स फंक्शन स्टार्ट करायचं, त्यानंतर MAX type केल्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग पर्सेंटेज सिलेक्ट करून घ्यायचं, ब्रॅकेट कंप्लीट कॉमा, हे काय झाले आहे लुकअप व्हॅल्यू झाली आहे. त्यानंतर टेबल ॲरे सिलेक्ट करून घ्यायचा, कॉमा, त्यानंतर किती नंबरला आहे 1 2 3 4 नंबर लँग्वेज आहे म्हणून 4 नंबर टाईप केला, त्यानंतर कॉमा, एक्झॅक्ट मॅचसाठी काय करायचं 0 टाईप करायचं. एक कधी करतो आपण, जवळपासचं असेल ॲप्रोमॅक्स घ्यायचा असेल तर आपण 1 टाईप करतो. एंटर केलं बघा इथं लँग्वेज आले आहे. सेम मिनिममला काय करणार, is equal to HLOOKUP bracket starting MIN bracket starting percentage select केलं, bracket complete comma, lookup value तयार झाली आपली. त्यानंतर टेबल ॲरे सिलेक्ट करून घेतला, कॉमा, 4 नंबरला लँग्वेज आहे म्हणून 4 नंबर 0ला आहे म्हणून 4 नंबर टाईप करून घेतलं, त्यानंतर comma 0 bracket complete enter. Same इथे ॲव्हरेजला पण काय करायचं तसंच करायचं, is equal to HLOOKUP bracket starting, त्यानंतर काय घेणार आपण average bracket starting percentage select करून घेतलं, ब्रॅकेट कंप्लीट कॉमा, आता टेबल ॲरे घ्यायचा, त्यानंतर comma 4 comma 0 bracket complete enter. आली का बघा लँग्वेज आली आहे. अशा प्रकारे आपण असाइनमेंट पण काय केली तुम्हाला सोडवून दाखवली आहे, इथं त्याचं सोल्युशन पण दिलेलं आहे, तुम्ही तेही सुद्धा बघू शकता, रेफरन्ससाठी यूज करू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण HLOOKUP फंक्शनसोबत कोणतं एखादं फंक्शन यूज करायचं असेल ते कसं करायचं, ते लुकअप व्हॅल्यू कसं यूज करतात हे पाहिलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.